Buddhaṃ namāmi, Dhammaṃ namāmi, Saṅghaṃ namāmi.
सुखी-गृहस्थ संन्याशाचे जीवन धन्य आहे, पूज्य आहे, वंदनीय आहे, कारण विरक्त संन्याशाचे जीवन जगून जीवनमुक्त होणे सहज शक्य आहे. परंतु समाजात असे अगदी थोडे लोक आहेत जे शुद्ध संन्यास जीवन जगण्याचा प्रयत्न करू शकतात. बहुतेक लोक तर गृहस्थ जीवनच जगतात. गृहस्थाला चिखलाने भरलेले जीवन जगणे सोपे आहे, परंतु निर्मळ जीवन जगणे कठीण आहे. वस्तुतः निर्मळ गृहस्थ जीवन हेच सुखी गृहस्थ जीवन होय. मुख्य प्रश्न हा आहे की अनेक इंद्रिय रस भोग उपभोगणारा, पारिवारिक, सामाजिक आणि राजकीय जंजाळात व्यस्त असलेला सामान्य गृहस्थ निर्मळ, स्वस्थ, सुखी जीवन कसे जगेल? तो गृहत्यागी नसल्याने लोकविमुख होऊ शकत नाही. लोकांबरोबर राहून देखील तो आपला इहलोक कसा सुधारेल, परलोक कसा सुधारेल, दुःखापासून सुटका कशी मिळवू शकेल, मनुष्य जीवन कसे सार्थक सफल करेल, कोणता पुरुषार्थ करेल ज्यामुळे गृहस्थ असून देखील जीवन सफल करेल? असे प्रश्न भगवानांच्या जीवनकाळात देखील अनेक सद्गृहस्थांच्या मनात येत असता आणि त्या प्रश्नांचे समाधान करण्यासाठी लोक भगवानांचे मार्गदर्शन घेण्यासाठी जात असत. अशावेळी भगवानांनी जे उपदेश दिले ते सर्व गृहस्थांसाठी अत्यंत कल्याणकारी आहेत. दोन हजार सहाशे वर्षानंतर आज देखील ते तितकेच ताजे आहेत, सजीव आहेत, सार्थक आहेत, म्हणून शाश्वत आहे, सार्वकालिक आहे, प्रासंगिक आहे. शुद्ध धर्माप्रमाणे ते उपदेश देखील सर्व गृहस्थांसाठी एकसारखे कल्याणकारी आहेत. मग तो गृहस्थ कोणत्याही जाती, कुल, गोत्र, वर्ण, संप्रदाय अथवा रंगरूपाचा असो. म्हणून हे उपदेश सार्वजनिक आहे, सर्वहितकारी आहे, अत्यंत व्यावहारिक आहे.
सर्व गृहस्थांनी अभ्यास करण्यासारखे आहे. इहलोकीय हितसुखाचे साधन चार सद्गुण. एकदा भगवान कोलीय प्रदेशात विहार करीत होते. त्यावेळी कोलीय पुत्र दीर्घजानू भगवानांना भेटण्यास आला. त्यांना आदरपूर्वक प्रणाम करून तो एका बाजूला बसला आणि त्याने याच अर्थाचा प्रश्न विचारला, भंते भगवान, आम्ही गृहस्थ आहोत, कामभोगी आहोत, गृहस्थांच्या अनेक जबाबदाऱ्यात अडकून पडलो आहोत. कृपया सांगा की असा कोणता मार्ग आहे की ज्यावर वाटचाल करून आम्ही गृहस्थ राहूनही आमचा लोकपरलोक दोन्ही सुधारू शकू. व्यवहार कौशल्यात निपुण असलेल्या भगवानांनी ऐहिक हितसुख साधण्यासाठी गृहस्थाला चार सद्गुणांचा संग्रह करणे आवश्यक असल्याचे सांगितले. एक, पहिला सद्गुण आहे पराक्रम पुरुषार्थ. जी व्यक्ती ज्या एखाद्या कलेच्या, शिल्पाच्या, उद्योगधंद्याच्या, पेशा व्यवसायाच्या, रोजीरोजगाराच्या माध्यमातून आपले जीवन व्यापन करीत असेल त्यात तिने निपुण असणे आवश्यक आहे. निपुण होण्याकरता आवश्यक आहे की तिने त्या पेशाचा सखोल अभ्यास केला पाहिजे, चिंतन मनन केले पाहिजे, विश्लेषण केले पाहिजे. त्यातील बारकावे स्वतः समजून घेईल आणि आळस टाकून सतत अभ्यास करून त्यात व्यावहारिक निपुणता प्राप्त करून घेईल, तरच या धंद्यात उतरून पूर्णपणे सफल होईल, अर्थलाभी होईल, संपत्ती कमावेल. ऐहिक सुखासाठी हाच पराक्रम पुरुषार्थ आहे. खरोखर सद्गृहस्थाला अनेक जबाबदाऱ्या असतात. त्याला स्वावलंबी बनून स्वाभिमानाने स्वतःचे भरणपोषण तर करावेच लागते. आपल्यावर अवलंबून असणाऱ्या वृद्ध मातापित्याची सेवा शुश्रूषा करावी लागते. आपल्या मुलाबाळांचे पालन पोषण करावे लागते. असमर्थ असलेल्या जाती बांधवांना यथाशक्ती सहाय्य करून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी सहकार्य करावे लागते. गृहत्यागी श्रमण ब्राह्मणांच्या भरण पोषणासाठी शक्य तितके दान द्यावे लागते. समाजातील इतर अभावग्रस्त लोकांना यथाशक्ती मदत करावी लागते. या सर्वांसाठी आपल्या पुरुषार्थाने शारीरिक व बौद्धिक श्रम घेऊन धर्म न्यायपूर्वक संपत्ती मिळवावी लागते. दोन. सद्गृहस्थाचा दुसरा सद्गुण म्हणजे अशा प्रकारे स्वकष्टाने धर्मपूर्वक मिळविलेली संपत्ती विचारपूर्वक सुरक्षित ठेवणे. बेसावधनाने अज्ञानाने ती गमावू नये. राज्याच्या नियमांची नीट माहिती घेऊन नियमानुसार तिचे रक्षण करावे.
एखादा निरंकुश शासक किंवा शासनाधिकारी नियमाविरुद्ध ती जप्त करणार नाही हे पहावे. आपले अज्ञान किंवा बेपर्वाईमुळे ही संपत्ती चोर चोरणार नाही, आगीत जळून भस्म होणार नाही, पाण्यात वाहून जाऊन नष्ट होणार नाही किंवा एखादी अप्रिय व्यक्ती चालबाजी करून तिच्यावर आपला वारसा हक्क प्रस्थापित करणार नाही. या पाच धोक्यापासून आपल्या मिळविलेल्या संपत्तीचे सावधतेने संरक्षण करणे हा गृहस्थाचा दुसरा आवश्यक सद्गुण आहे. तीन तिसरा सद्गुण आहे संपत्तीचा योग्य उपयोग. यासाठी देखील व्यवहार कुशलता तेवढीच आवश्यक आहे. समजदार व्यक्तीने आपल्या मिळकतीचा व खर्चाचा योग्य प्रकारे जमाखर्च ठेवावा. राहणीमान असे ठेवावे की त्यामुळे संतुलन बिघडणार नाही. असे होऊ नये की मिळकतीपेक्षा जास्त खर्च करून अजाणतेपणे कंगाल होऊन जाणे. असे देखील होऊ नये की संपत्तीचा फक्त संचय, संग्रह, साठाच होत राहील आणि तिचा उपयोग आपल्यासाठी नाही आणि इतरांसाठीही नाही. निव्वळ कंजूशीमध्येच सर्व जीवन व्यर्थ घालवू नका. कमावलेल्या संपत्तीचा बुद्धी वापरून सदुपयोग करा. कमाईच्या योग्य प्रमाणात खर्च करा. अधिक नको तसेच कमीही नको. चार चौथा सद्गुण आहे सत्संगती. वाईट संगतीमुळे वाईट सवयी लागण्याची भीती असते. त्यामुळे पैशाचा दुरुपयोग होऊन चारित्र्य नष्ट होते. पण जर एखाद्या धार्मिक सत्पुरुषाची संगत असेल तर शील पालनासाठी, धर्म धारण करण्यासाठी, सात्विक जीवन जगण्यासाठी आणि पुष्ट करण्यासाठी प्रेरणा मिळत राहील, मार्गदर्शन मिळत राहील. म्हणून एखाद्या सत्पुरुषाची कल्याणकारी मैत्री प्राप्त करणे सद्गृहस्थाचा चौथा गुण आहे. जेव्हा एखाद्या गृहस्थाला वाईट संगत लागते तेव्हा तो व्यभिचार, वेश्यागमन, मद्यपान किंवा जुगार अशी व्यसने लावून घेतो आणि अशा प्रकारे कमाईपेक्षा जास्त खर्चाचे मार्ग उत्पन्न होतात आणि लवकरच तो आपले कमावलेले धन संपवून कंगाल, दुःखी होतो. याचप्रमाणे जेव्हा कोणी वाईट संगतीपासून वाचून एखाद्या कल्याणमित्राची सत्संगती करतो तेव्हा तो या वाईट व्यसनांपासून दूर राहतो आणि आपल्या मिळकतीचा योग्य असा खर्च करण्याचा निश्चय, निर्णय पूर्ण करून आपल्या संपत्तीचा अपव्यय करीत नाही. हे वाचवलेले धन गृहस्थ जीवनाच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी वापरतो. गृहस्थासाठी हे चारही सद्गुण त्याच्या ऐहिक सुखाचे साधन ठरतात. पूर्वी पण होते, आज देखील आहेत व भविष्यातही असतील. ऐहिक सुखासाठी या चार आवश्यक सद्गुणांचा उपदेश देऊन भगवानांनी परलोकीय सुखासाठी पण चार सद्धर्माचा उपदेश दिला. ते सगळ्या गृहस्थांनी नेहमी धारण करण्यासारखे आहे आणि सर्वांसाठी समान रूपात कल्याणकारी पण आहेत.
अंगुत्तर निकाय तीन आठ पाच चार दीघजाणुसुत्त.